आता बातमी आरोग्य खात्यातल्या इन्व्हेस्टिगेशनची. HLL लाईफकेअर या कंपनीला टेंडर न काढताच हजारो कोटींचं कंत्राट दिल्याचं समोर आलंय. सरकारनामाच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली आणि या HLL लाईफकेअर कंपनी विरोधात बोगस बिलं काढल्याच्याही अनेक तक्रारी आहेत. आरोग्यमंत्री Tanaji Sawant बनवाबनवी तर करत नाहीत ना, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. त्याच संदर्भातला हा खास रिपोर्ट.
Tanaji सावंतांची बनवाबनवी. HLL कंपनीला टेंडर विना 2000 कोटींची हमी. HLL लाईफ केअरवर सरकारची मेहरनजर. राज्यात आरोग्य खात्यात झालेल्या 10,000 कोटींच्या अँब्युलन्स घोटाळ्यानं सरकारला तोंड दाखवायला जागा राहिलेली नसताना आता आरोग्य खात्यातील आणखी एक कारनामा बाहेर आलाय. त्यामुळे मंत्री Tanaji Sawant यांच्या आरोग्य खात्याचा कारभार क्रिटिकल झालाय. राज्यभर डायलिसिसची सुविधा पुरवण्याच्या हेतूनं HLL लाईफकेअर या कंपनीला टेंडर न काढताच तब्बल 2000 कोटी रुपयांचं काम बेकायदेशीरपणे दिल्याचं सरकारनामाच्या इन्व्हेस्टिगेशनमधून पुढे आलंय. नेमकं हे HLL कंपनीला कंत्राट कसं देण्यात आलं पाहूयात. डायलिसिसच्या कंत्राटासाठी HLL लाईफकेअर कंपनीचा अर्ज आला. कंपनीच्या कामात गडबड असल्याचा अधिकाऱ्यांनी शेरा दिला. मात्र आरोग्य खात्याचे आयुक्त धीरज कुमार यांनी अधिकाऱ्यांच्या शेऱ्याला केराची टोपली दाखवली. आयुक्त धीरज कुमारांनी HLL कंपनीच्या डायलिसिसच्या कामाच्या वर्क ऑर्डरला अवघ्या 4 दिवसात मंजुरी दिली. तर सरकारच्या या बनवाबनवीमुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच मिळालंय.
नाही, त्याची माहिती आता प्राप्त झाली आहे, ते सभागृहात मांडणार आहे. हा जो एक माणूस आहे याच्याकडे आता त्याचा एक भाऊ फॉरेनमध्ये बसतो, एक भाऊ इथे असतो आणि काही अधिकाऱ्यांना IAS वरिष्ठ अधिकाऱ्यांना संगनमत करून हे सगळे टेंडर लाटण्याचं काम करतो. त्यातील सरकारचे मंत्री ते संबंधित खात्याचे हे 3, 4, 5 डिपार्टमेंटचं काम त्याच्याकडे आहे. हा पैसे बोगसरित्या कमवतो, बिना टेंडरनी हे सगळं काम करतोय. ते सगळी माहिती आमच्याकडे आले, चर्चा उद्या होईल, त्यावेळेस हा विषय मांडू.
बघा, ह्या सरकारचे थोडेच दिवस उरलेले आहेत. सरकार हे 2-3 महिने चालणार आहे. त्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर हे सगळे घोटाळे, मग रस्त्याचा घोटाळा असो, स्ट्रीट फर्निचरचा घोटाळा असो, अनेक घोटाळे जे केलेत 2 वर्षात ते आम्ही लोकांसमोर आणणारच आणि न्याय आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. जे कोणी याच्यात फसले असतील, मग ते राजकीय लोक असतील, मंत्री असतील, अधिकारी असतील, आम्ही काही न बघता जे दोषी असतील त्यांना शिक्षा देऊ, त्यांना जेलमध्ये टाकू.
नाही नाही, असं होणार नाही. बगर कंत्राट शिवाय कोणाला ठेका जाणं आणि एवढ्या मोठ्या रकमेचा, मला वाटतं तुमच्या एकतर माहिती तुमच्याकडे चुकीची असू शकतं आणि खरी असेल तर मंत्रालय अंदर टाकलं पाहिजे.
सरकारकडून कंपनीला खैरात वाटण्यात आल्याचं पाहायला मिळालंय. ते कसं पाहूयात.
डायलिसिससाठी रुग्ण नसले तरी कंपनीला वर्षाकाठी सरसकट 200 कोटी रुपये देण्याचं मान्य करण्यात आलंय. पुढची 10 वर्ष सरकार कंपनीला हे पैसे मोजणार आहे. यापूर्वी याच कंपनीला 5 ते 10 हजार कोटींची कामं देण्यात आली. त्या कामांमध्ये अनेक बोगस बिलं काढण्यात आल्याच्या तक्रारी आहेत. तरी सुद्धा या तक्रारींकडे डोळेझाक करून HLL ला नव्यानं कंत्राट देण्यात आलं. राज्यातल्या जनतेला आधीच मूलभूत सोयी सुविधा मिळताना नाकी नऊ येत आहेत. थोड्याशा पावसात रस्ते तुंबतात तर पालिकेची आरोग्य यंत्रणाच रुग्णशय्येवर आहे. ग्रामीण भागात आजही रस्ते नसल्यानं अनेकांना जीव गमवावा लागतो हे ढळढळीत वास्तव. असं असताना मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि मंत्र्यांनी पोचलेल्या ठेकेदारांना सांभाळणारे वरिष्ठ अधिकारी यांच्या वरद हस्तानं HLL सारख्या कंपन्या पोचल्या जातात हे उघड आहे. याला जबाबदार दोषी अधिकाऱ्यांवर आणि संबंधित मंत्र्यांवर आता कारवाई होणार का हेच पाहायचंय.